आता दोन हजार चोवीस हे वर्ष संपण्यासाठी फक्त चार महिने उरले आहेत. या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही काही ना काही प्लॅन केलेच असतील ना, की यावर्षी असं होणार, यावर्षी तसं होणार, यावर्षी असं करायचं आहे, यावर्षी तसं करायचं आहे. आणि काय झालं? आठ महिने असेच निघून गेले. आणि आता जर तुम्ही वेळेत काही गोष्टी नाही बदलल्या ना, तर हे उरलेले चार महिनेसुद्धा असेच निघून जातील. दोन हजार चोवीससुद्धा असेच निघून जाईल, दोन हजार पंचवीससुद्धा असेच निघून जाईल आणि हातात राहील तो केवळ पश्चाताप. आणि तेव्हा कितीही वाटलं ना तरी मागे जाऊन वेळ बदलता येऊ शकत नाही. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे पूनम आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी नाही करायच्या हे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी तुम्हाला या दोन गोष्टी करणे बंद करायचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सतत मनाला माहिती देत राहणे, सतत चांगली पुस्तकं वाचणे, सतत आत्मचरित्र वाचणे, चांगले व्हिडिओज बघणे, नवीन कोर्सेस करणे, नवीन काहीतरी शिकत राहणे. यामुळे मनाला सतत असे वाटत असते की आपण काहीतरी चांगले काम करत आहोत, आपण चांगले काहीतरी मिळवत आहोत. पण ॲक्च्युली खऱ्या आयुष्यात आपण काहीच करत नसतो. बघा, आपल्याला एखादं यश किंवा एखादी गोष्ट तेव्हाच मिळते जेव्हा आपण त्यासाठी प्रयत्न करतो, त्यासाठी कर्म करतो. मी असं म्हणत नाही की ज्ञान असणं गरजेचं नाही, नाही, ज्ञान असणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर अनुभव असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तो तेव्हाच मिळणार जेव्हा तुम्ही काम करायला सुरुवात करणार किंवा प्रयत्न करणार. यामधला दुसरा पॉईंट आहे जो तुम्हाला बंद करायचा आहे, इतरांसमोर तुमच्या दुःखाचे रडगाणे सांगत बसणे बंद करा. कोणीही माणूस इंटरेस्टेड नाहीये तुमच्या आयुष्यातले दुःख ऐकून घेण्यामध्ये. या जगात प्रत्येक व्यक्ती हेच सिद्ध करत आहे की माझं दुःख तुझ्या दुःखापेक्षा जास्त आहे, आणि समोरच्याचेही हेच म्हणणं आहे की नाही नाही, माझं दुःख तुझ्यापेक्षा जास्त आहे. तुमच्या जीवनातले रडगाणे ऐकून, तुमच्या जीवनातले दुःख सांगून काय सिद्ध करायचे आहे तुम्हाला? हे बघा, या विश्वामध्ये कितीतरी आकाशगंगा आहेत आणि कोणत्या आकाशगंगेमध्ये कोणती दुनिया चालू आहे हे कोणालाच माहीत नाही. एवढ्याशा आकाशगंगामध्ये आपले छोटेसे तारकामंडळ आहे, त्यात आपली छोटीशी सूर्यमाला आहे, त्यामध्ये आपला छान असा पृथ्वीग्रह आहे, त्यामध्ये आपला छान असा भारत देश आहे.
या भारत देशाच्या एका छोट्याशा शहरामध्ये किंवा गावामधल्या एका छोट्याशा खोलीमध्ये, छोट्याशा मेंदूमध्ये जगभरातले प्रॉब्लेम्स, अडचणीचा विचार करत बसला आहात आणि तुम्हाला वाटत आहे तुमचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा आहे. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की इतर लोकांच्या आयुष्यात किती मोठमोठे प्रॉब्लेम्स असतात. म्हणून तुमचे हे दुःख पुराण बंद करा आणि आयुष्यात पुढे जा. आपण बघितले की कोणत्या गोष्टी नाही करायच्या. आता आपण बघणार आहोत मग नेमके काय करायचे. यामधला पहिला पॉईंट आहे महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाच्या वेळेत करायच्या. आधी आपण बघूयात महत्त्वाची वेळ म्हणजे काय. यासाठी आपण एक सिद्धांत बघूया, the balloon theory. लक्ष देऊन ऐका. एक फुगा आहे जो हवेने फुल भरलेला आहे. काही वेळाने यामधील थोडी हवा कमी होते. अजून काही वेळेनंतर त्यातील पूर्ण हवा निघून जाते. आता आपण असं समजूया, हा भरलेला फुगा तुमची प्रेरणा आणि ऊर्जा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठता, समजा तुम्ही सात वाजता झोपेतून उठता, तर सात ते बारा या वेळेतच तुमच्यामध्ये ही ऊर्जा असते. या वेळेनंतर तुमच्यामधील मोटिवेशन आणि एनर्जी म्हणजेच प्रेरणा आणि ऊर्जा हळूहळू कमी व्हायला लागते आणि आणखी काही वेळानंतर तर तुमच्यामध्ये प्रेरणा आणि ऊर्जा राहतच नाही, ती पूर्णपणे कमी होऊन जाते. मग यामध्ये गरजेचे आहे महत्त्वाचे काम महत्त्वाच्या वेळेतच करणे. ज्या वेळेस तुमच्यामध्ये जास्त एनर्जी असते, ऊर्जा असते आणि जास्त मोटिवेशनही असते, कारण या वेळेत तुमच्यामध्ये नवीन कल्पनाशक्ती निर्माण करण्याची क्षमता असते आणि वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची क्षमता असते. कमी वेळात जास्त काम करू शकणार, तुम्ही विचलित होणार नाही, तुमच्यामध्ये फुल एनर्जी असणार. म्हणून सगळ्यात महत्त्वाचे काम तुम्हाला या महत्त्वाच्या वेळेत करायचे आहे. मला माहीत आहे काही लोकांचे बिझनेस असतील, जॉब असतील, काही विद्यार्थी असतील, तर मग तुम्हाला तुमच्या कामाप्रमाणे असे स्केड्यूल ॲडजस्ट करावे लागेल. एक टाईम झोन तुम्हाला काढावाच लागेल, मग ते सकाळ, संध्याकाळ किंवा रात्री असेल, स्वतःसाठी वेळ ठरवावीच लागेल. आता आपण बघूयात महत्त्वाचे काम याबद्दल. कोणतेही महत्त्वाचे काम करत असताना एक शत्रू कायम आपल्या मध्ये येत असतो, तो म्हणजे मोबाईल फोन. महत्त्वाचे काम करत असताना मोबाईल फोन नेहमी दूर ठेवायचा. तुम्ही जर तो फोन दूर ठेवलात तरच तो फोन हातात घ्यायचे टाळू शकता. जर तो मोबाईल फोन जवळ असेल तर तुम्ही तो हातात घेण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. मग मोबाईलमध्ये किती वेळ जाईल याचा अंदाजच लागत नाही.
म्हणून फोन दूर ठेवलात तर तो घ्यायचा थोडा तुम्ही आळशीपणा करू शकता. ही टेक्निक वापरून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या बाबतीत ही टेक्निक खूप छान पद्धतीने काम करते. मी एक गृहिणी असल्यामुळे सकाळचा ऊर्जेने भरलेला वेळ मला या कामासाठी देता येत नाही, पण मी माझे माइंडसेट करून ठेवला आहे की दुपारचा मला वेळ असतो त्यामध्येच मला स्क्रिप्ट लिहिणे आणि एडिटिंग हे करायचे असते. मी दुपारचे काम यामुळे पण करू शकते कारण मला माहीत आहे की एवढाच वेळ मला मिळणार आहे आणि त्या वेळेचा मला सदुपयोग करून घ्यायचा आहे. आपण मनापासून गोष्टी ठरवल्या ना तर त्या तशाच होतात. आता प्रश्न उरतो सवयीचा. एक दिवस दोन दिवस हे फॉलो केले जाते, त्यानंतर काय करावे? तर त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये डॉमिनो आहेत. एक छोटा डॉमिनो मोठ्या डॉमिनोला डायरेक्ट पाडू शकत नाही, पण छोटा त्यापेक्षा मोठ्याला मग त्यापेक्षा मोठ्याला पाडतो आहे. म्हणजे डायरेक्टली छोटा डॉमिनो मोठ्याला नाही पाडू शकत, पण इनडायरेक्टली त्यानेच पाडले आहे. मग यामध्ये हे आहात तुम्ही आणि हा मोठा डॉमिनो आहे तुमचं लक्ष. एखादे लक्ष तुम्हाला लगेच मिळणार नाही, कदाचित त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागेल, त्यानंतर थोडा कमी वेळ द्यावा लागेल. म्हणजे समजा एखादं लक्ष मिळवण्यासाठी तुम्हाला एक वर्ष मेहनत करायची आहे, त्यानंतर सहा महिने लागतील, त्यानंतर एक महिना लागेल, त्यानंतर एक आठवडा आणि नंतर एक दिवस. म्हणजेच एक दिवस ते एक वर्षापर्यंत तुम्हाला तुमचे लक्ष मिळू शकते. अट फक्त एकच आहे की दर दिवशी तुम्हाला सातत्याने मेहनत करावी लागेल. हे डोक्यात फिक्स करा की मी एक जरी दिवस थांबलो ना तर तो मोठा डॉमिनो पडणारच नाही. म्हणून सातत्य, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही वर्षभर जरी मेहनत केली ना तरी तुमच्या फील्डमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, पॉझिटिव्ह राहा आणि आयुष्य मस्त जगा. Thank you.